रायगडच्या ताम्हिणी घाटात एका खाजगी बसचा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये पाच प्रवाशांचा मृत्यू झाला असून पंचवीस प्रवासी जखमी असल्याची माहिती मिळत आहे. पुण्यावरून रायगडच्या दिशेकडे महाड बिरवाडी येथे साखरपुड्याला येत असताना ताम्हिणी घाटातील तीव्र वळणावर ही बस कलंडली आणि अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. एकूण पंचेचाळीस प्रवासी या बसमधून प्रवास करत होते. त्यामधील बरेचसे प्रवासी जखमी असल्याची माहिती कळते आहे. काही प्रवासी बसखाली अडकून पडल्याने त्यांना बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अपघातस्थळी महाशक्ती असोसिएशन, अँब्युलन्स, रुग्णवाहिका व पोलीस प्रशासन दाखल झाले असून बचाव कार्य सुरू आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.